नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत सारे घडले या स्टोरीचे आपण भाग 2 पाहिले आहेत. आज आपण भाग तिसरा पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. बरं ठीक आहे, पण शिवानी मला सांग, तू त्या रस्त्यावर एकटी काय करत होतीस? नेहाने तर तुला त्या काकूंना माझ्याकडे सोडायला सांगितलं होतं ना? हो ना, तुला सांगितलं ना, ती काकू खूप बॅड आहे. ती मला मध्येच कुठेतरी सोडून निघून गेली आणि मला तर तो रस्ता पण माहीत नव्हता ना. मग मी इकडे तिकडे फिरत राहिले आणि ना सकाळपासून काही खाल्लं पण नव्हतं, मग चक्कर येऊन तिथेच पडले, ती तोंड पाडत म्हणाली. खरं तर नेहाला शिवानीला एकटं सोडून जायचं नव्हतं, पण तिला जाणं भाग होतं. शिवाय रात्रीच अर्जंट जावं लागणार होतं. मग त्यावेळी विराजला कॉल करणंही तिला बरोबर वाटत नव्हतं. शेजारच्या काकूंचा स्वभाव चांगला नाही हे माहीत असतानाही मग तिचा नाईलाज झाला. आधी काकू शिवानीला ठेवून घेण्यास तयार नव्हती. मग नेहाने तिच्याकडे काही पैसे तिच्या हातावर ठेवल्यानंतर ती तयार झाली. काकूला वाटलं तसंही पैसे मिळालेच आहे आणि नेहाला काहीतरी सांगून देईन की शिवानीच कुठेतरी निघून गेली, तसंही तिला वेडच लागलंय ना. आणि दुसऱ्या दिवशी काकू तिला रस्त्यात सोडून निघून गेल्या. अच्छा, मग काकू तर खरंच खूप बॅड आहे ना, विराज म्हणाला. हो ना, खूपच. चल मग तू तुझ्या टेडीसोबत खेळत बस, मी थोडं काम करतोय हा, मावशीला पाठवून देतो जेवण घेऊन, तो रूमच्या बाहेर पडत म्हणाला. तिच्याशी मैत्री केल्यानंतर विराजला खूप छान वाटलं. आता ती त्याच्याशी आणखी मनमोकळेपणाने बोलू शकेल आणि तिला लवकरच बरं होता येणार होतं. विराज खूप खुश होता, पण ऑफिसच्या चार भिंतीमध्ये तिच्यावर ट्रीटमेंटचा काहीच फरक पडणार नव्हता. तिने मनमोकळेपणाने फिरायला हवं होतं. मग विराजने पूजाला कॉल करून काही दिवस ऑफिस सांभाळायला सांगितलं आणि जर एखादी क्रिटिकल केस आली तर कॉल करून कळवायला सांगितलं. थोड्या वेळानंतर मावशी जेवण घेऊन तिच्या रूममध्ये गेल्या. मावशी सोबतही तिची छान ओळख झाली होती. त्यांना तर ती खूपच आवडली होती. खरं तर शिवानी आधीच अशी होती, सर्वांमध्ये मिसळून राहणारी, सर्वांना आपलंसं करणारी, जिथे जाईल तिथे आनंद घेऊन जाणारी, सतत हसत खेळत राहणारी आणि विराज अगदी तिच्या विरुद्ध. एकटा एकटा राहणारा, कधीच कोणाशी मनमोकळेपणाने न बोलणारा, लोकांमध्ये मिसळायला तर त्याला मुळीच आवडायचं नव्हतं. शिवानी जेवल्यानंतर मावशी विराजसाठी जेवण घेऊन गेल्या. दिवसभर दमल्यामुळे शिवानी लगेच झोपी गेली. मावशी त्यांचं काम आटोपून घरी गेल्या. विराज त्याचं काम झाल्यानंतर हॉलमध्ये आला. त्याने पाहिलं तर शिवानीच्या रूमचा दरवाजा उघडाच होता. त्याने आतमध्ये पाहिलं तर शिवानी टेडीला मिठी मारून छान झोपली होती. किती निरागस दिसत होती ती झोपेतसुद्धा. त्याने तिच्या अंगावर चादर ओढली आणि त्याच्या रूममध्ये जाऊन झोपला. सकाळी उठून त्याने अंघोळ वगैरे उरकून घेतली. थोड्या वेळात मावशीही आल्या. त्यांनी नाश्ता बनवायला घेतला. थोड्या वेळात शिवानी डोळे चोळत हॉलमध्ये आली. विराज न्यूजपेपर वाचत बसला होता. तिने जाऊन मावशीला मिठी मारली. विराज विचार करत होता की लवकर आपलंसं करून घेते ही स्वतः सर्वांना. पूजासोबतही किती कमी दिवसात छान नातं तयार केलं होतं तिने. चल लवकर अंघोळ करून घे, मग मी नाश्ता देते तुला, मावशी तिला म्हणाल्या. पण मी काय घालू? माझ्याकडं तर कपडेच नाहीये माझे. ते तर बॅड काकूकडेच राहिलेत, ती तोंड पाडत म्हणाली. अरे हो, चल आपण त्या काकूंकडे जाऊन तुझे कपडे आणि सामान घेऊन येऊ. तसंही मला त्यांना जाब पण विचारायचा आहे, विराज हातातल्या न्यूजपेपरची घडी करत म्हणाला. पण विराज, तुला तिचा पत्ता माहितीये का? मावशीने विचारलं. हो, नेहाने पाठवलाय मला पत्ता. पण मी असंच कसं घेऊ? शी बाबा, मी नाही जात असं कुठे बिना आंघोळीचं, निशा तोंड वाकडं करत म्हणाली. थांब, मी शेजारच्या वीणाकडून तिचा एखादा ड्रेस घेऊन येते, मावशी म्हणाली. नको, तिच्याकडे कशाला? आणि तिने विचारलं कोणाला हवंय तर काय सांगणार? विराज म्हणाला. अरे काही नाही होत, सांगते माझी भाची आलीय आणि कारण सांगीन तिला काहीतरी. तसंही तिचं माझ्याशी वाकडं आहे. तुझ्यासोबत छान बोलते ती. आणि ती आतापर्यंत आपल्याकडून एवढं सगळं घेऊन गेलीय, त्याच्या मानाने एक ड्रेस काहीच नाहीये, मावशी हसत म्हणाल्या.
मग विराजने नाराजीनेच मान हलवून होकार दिला. वीणाला विराज खूप आवडायचा. ती नेहमी काहीतरी कारण काढून त्याच्या घरी जायची. कधी साखर हवीये तर कधी गॅस संपलाय, अशी खूप कारणे असायची तिच्याकडे. मावशीसोबतही त्याचसाठी तिने ओळख वाढवली होती. पण विराज कधीच तिला भाव द्यायचा नाही. असंच इरिटेट होऊन तो एक दिवस तिला तोंडावर म्हणाला, तू काय माझ्या सामानावर जगतेस का? स्वतःचं विकत आणता येत नाही का? आणि तेव्हापासून तिने त्याच्याकडे येणंच बंद केलं. पण तरीही त्याच्यावर लाईन मारायचा चान्स ती काही सोडायची नाही. मावशी लगेच जाऊन तिच्याकडून ड्रेस घेऊन आली. तिने खूप प्रश्न विचारले, कारण तिला जाणून घ्यायचं होतं विराजच्या घरी कोणती मुलगी आलीये ते. पण मावशीने काहीही कारण सांगून दिलं आणि तिला ते पटलंही. मावशीने शिवानीला ड्रेस घालून दिला तशी ती आंघोळीला आणून दिला तशी ती आंघोळीला निघून गेली. थोडा वेळाने ती बाहेर आली. काळ्या रंगाचा ड्रेस किती छान दिसत होता तिला. तिचे मोकळे केस हवेत उडत होते. विराज तर तिच्याकडे पाहतच राहिला. मावशीने विराजला पाहिलं. त्याला तिच्याकडे असं एकटक पाहताना बघून त्यांना फार आश्चर्य वाटलं. त्याने आतापर्यंत देविकाकडेसुद्धा कधी असं एकटक पाहिलं नव्हतं. किती छान दिसतेस गं माझी छकुली. ये तुला नाश्ता देते, मावशी तिच्याकडे पाहत म्हणाल्या. मावशीच्या बोलण्याने विराज भानावर आला. त्याला कळलंच नाही आपण असं कसं तिला वेड्यासारखं पाहत बसलो. तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. शिवानीचा नाश्ता खाऊन झाल्यानंतर मावशीने विराजला आवाज दिला. मग तो शिवानीला घेऊन पत्ता शोधत त्यांच्या रूमकडे गेला. शिवानीने काकूंची रूम दाखवली, पण त्यांच्या रूमला कुलूप लावलं होतं. त्याने तिथल्या एका माणसाकडे चौकशी केल्यावर कळलं की त्या आज सकाळी गावाला निघून गेल्या. विराजच्या लक्षात आलं नेहाकडून पैसे मिळालेच होते आणि तिने शिवानीबद्दल जाब विचारल्यावर काय उत्तर द्यावं याच्या भीतीने त्या गावाला निघून गेल्या असतील. ए, आता काय करायचं? माझं सगळं सामान आणि कपडे तिच्याकडेच होते, शिवानीने तोंड बारीक करत विचारलं. आता काय, नवीन कपडे घेऊयात तुला, विराज म्हणाला. नवीन कपडे? येस. ती आनंदाने गाडीत जाऊन बसली.
तो तिला ड्रेस घेण्यासाठी दुकानात घेऊन गेला आणि तिथल्या विक्रेत्याला तिच्यासाठी ड्रेस दाखवायला सांगितले. त्याने आतापर्यंत लेडीज वेअरच्या दुकानात पाऊल देखील ठेवलं नव्हतं, कारण तशी त्याला गरजच पडली नव्हती कधी. देविकासोबतही तो कधी शॉपिंगला गेला नव्हता. शिवानी सगळे सफेद रंगाचेच ड्रेस घेत होती. तिला तो रंग खूपच आवडायचा. तिचे सगळे ड्रेस सिलेक्ट करत होती. विराज फक्त तिला बघत उभा होता. अचानक त्याचं लक्ष तिथल्या लाल रंगाच्या कुर्त्यावर गेलं. त्याला तो खूपच आवडला. त्याने शिवानीला त्यामध्ये इमॅजिन केलं. त्याने लगेच तो शिवानीला दाखवला. शी, लाल रंग मला आवडत नाही बाई, ठेव तो, नको मला, शिवानी म्हणाली. ती असं म्हटल्यावर विराजला वाईट वाटलं, पण तिची अवस्था ठीक नाहीये म्हणून त्याने समजून घेतलं. तरीही त्याने दुकानदाराला तो कुर्ता पॅक करायला सांगितला होता. त्यांनी खूप सारी शॉपिंग केली. तिला लागणारं इतकं रोजचं सामानही घेतलं. शिवानी तर खूपच खुश होती. मग सगळं घेतल्यानंतर दोघेही घरात आले. विराज सोफ्यावर कॉफी पीत बसला होता. शिवानी त्याच्या बाजूलाच बसली होती आणि शॉपिंग केलेलं सगळं पुन्हा पुन्हा बघत होती. मग आता तरी खुश ना, की अजून नेहूची आठवण येते? विराजने विचारलं. हो, खूप खूप खुश. नेहूची आठवण येते, पण आता तू आहेस ना माझा न्यू फ्रेंड. पण तुझं नाव काय आहे? मला तर माहीतच नाही. तुला काय नावाने हाक मारू तेच कळत नाहीये बघ मला. माझं नाव विराज आहे. तू विराजच म्हण. विराज नाव चांगलं आहे, पण मला तर तुला खडूस बोलायला जास्त आवडेल, ती हसत म्हणाली. खडूस? का बरं? मी काय खडूस वागतोय तुझ्यासोबत? चल मी दाखवते तुला. ती त्याला हात धरून रूममध्ये घेऊन गेली आणि आरशासमोर उभी राहिली. हे बघ मी कशी स्माईल करते. तिने आरशात बघत मोठी स्माईल देऊन दाखवली. हा, मग त्याचा काय संबंध? मग आता तू हसून दाखव बरं. काहीही काय, असं कसं उगाच हसायचं? दाखव ना खडूस, ती तोंड पाडत म्हणाली. आता त्याला तिला नको म्हणता आलं नाही. त्याने थोडीशी स्माईल देऊन दाखवली.
बघ, झालं का आता समाधान? त्याने विचारलं. हे बघ, तू कसं हसतोय एकदम जीवावर आल्यासारखं. असं हसणाऱ्या लोकांना मी खडूस म्हणते. हसायचं तर मनापासून हसायचं असतं. बघ असं, ती मोठ्याने हसत म्हणाली. अच्छा ठीक आहे, चालेल, म्हण खडूस, पण मला नाही असं मोठ्याने हसता येत. तुला हसताच येत नाही, कसा माणूस आहे तू? ती अजून हसायला लागली. पण तू मला खडूस नाव ठेवलं ना, मग आता मी काय म्हणू तुला? मला ना आमच्या गावाला सगळे छोटी म्हणायचे आणि माझी नेहू ना मला फुगी म्हणते. काय फुगी का बरं? त्याने हसून विचारलं. कारण मला राग आला ना तर मी असं तोंड फुगवून बसते म्हणून, ती त्याला तोंड फुगवून दाखवत म्हणाली. किती क्यूट दिसत होती ती तशी. विराजला तर तिच्या जवळ जाऊन तिचे दोन्ही गाल खेचावेसे वाटले, पण त्याने स्वतःला थांबवलं. तो काही बोलणार तितक्यात मावशीने जेवायला येण्यासाठी आवाज दिला तशी शिवानी धावत हॉलमध्ये निघून गेली. विराज तिथेच आरशासमोर उभा होता. त्याला शिवानीचं बोलणं आवडलं आणि तोही आरशात बघून तिच्यासारखं हसण्याचा प्रयत्न करू लागला. अचानक त्याचं लक्ष गेलं तर मावशी दारात उभी राहून आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. त्याला खूप वेगळं वाटलं. मावशीने काही विचारण्याआधीच तो तिच्याशी नजर न मिळवताच रूममधून बाहेर निघून गेला. तिने याआधी कधीच त्याला असं हसताना बघितलं नव्हतं. अचानक हा बदल कोणामुळे झाला असेल याचा ती विचार करू लागली. विराज आणि शिवानी जेवायला बसले होते. अचानक दारावरची बेल वाजली. विराजने उठण्याआधी शिवानी दार उघडायला धावत निघून गेली. तिने दार उघडलं तर समोर देविका उभी होती. शिवानीला पाहून तिला आश्चर्य वाटलं. ए, आम्हाला काहीच नकोय, तू जा, आम्ही जेवतोय, शिवानी तिला म्हणाली. काही नकोय म्हणजे? मला काय सेल्स गर्ल समजलं का तू? आणि तू आहेस कोण? माझ्या घरी काय करतेस? देविकाने रागात विचारलं. शिवानीमुळे विराजच्या आयुष्यात आणखीन किती आणि कसे बदल होतील ते आपण पुढच्या भागात पाहूया. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.